आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती sari, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत.
तिने फसवलं यार मला. एवढं शिकलो सवरलो, काहीच उपयोग नाही.
मैं क्या बोलते, चोरी करे क्या?
अमर, छान होऊ दे इंटरव्ह्यू. कुठली ती आर्किटेक्ट फर्म म्हणालास?
Dimple and Dimple Associates.
हे कधी नाव नाही ऐकलं.
Dimple, I love you. आपण काय कमी चीज आहे काय?
तेरा नाम क्या है?
मोहम्मद अकबर सय्यद रफसंजानी असं.
ए आला आत गया. एक नाम पूछो तो पांच नाम बताता है.
फुल नेम है, फुल नेम.
एवढं.
Anthony from Goa, actor, B category K C class लोग. मैं राजकुमार का डायलॉग धर्मेंद्र के आवाज में बोल सकता है.
कैसा?
न तलवार की धार से न गोलियों के. ओ, ओ, सर सर सर, रूम है मेरे पास. आपण तिघांनी जर शेअर केलं तर तिघांचाही प्रश्न सुटू शकतो.
म्हणजे सर्व धर्म समभाव. अमर, अकबर, अँथनी.
सर्वधर्म सेम भाव में रहेगा हम लोग इधर.
पैसे आहेत तुझ्याकडे?
वो जो एटीएम का पैसा हम लोगों ने ठस किया था, उसमें से सत्ताईस रुपए है मेरे pass.
हाँ?
Twenty nine.
Iran नाकेबंदीच्या पवित्र्यात, भारत संकटात. इस्रायलनं इराणवर तेरा जूनला क्षेपणास्त्र हल्ला केला. त्यानंतर इराणनं होर्मुझची सामुद्रधुनी बंद करण्याची तयारी सुरू केली, अशी माहिती अमेरिकेच्या गुप्तचर यंत्रणांकडे आहे. याबद्दलचं वृत्त रॉयटर्स संस्थेने दिले आहे.
सामुद्रधुनीत अद्यापपर्यंत तरी पाणसुरुंग पेरण्यात आलेले नाहीत, पण तसं घडल्यास यामुळे आंतरराष्ट्रीय व्यवसायावर गंभीर संकट निर्माण होईल. इराणनं अशा प्रकारचं पाऊल उचलल्यावर जगभरात खळबळ उडेल असा संकेत स्पष्ट दिसत आहे. त्याचप्रमाणे खनिज तेल आणि नैसर्गिक वायूचे दर गगनाला भिडतील आणि महागाईचा आगडोंब उसळेल अशी देखील शंका व्यक्त होत आहे. यामध्ये भारतासमोर देखील संकट उभे ठाकण्याचा धोका निर्माण झाला आहे. इंगळी घटनेच्या निषेधार्थ श्रीराम सेनेची निदर्शने. इंगळी तालुका हुक्केरी येथे गोरक्षक श्रीराम सेनेच्या कार्यकर्त्यांना झालेल्या मारहाणीच्या निषेधार्थ आणि हल्लेखोरांना अटक करावी या मागणीसाठी श्रीराम सेनेतर्फे आज मोर्चाने जाऊन जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आले. यावेळी चलो इंगळी आंदोलन छेडण्याच्या तयारीत असलेल्या श्रीराम सेनेच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. इंगळी येथील घटनेच्या निषेधार्थ श्रीराम सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रमोद मुतालिक यांच्या नेतृत्वाखाली आज गुरुवारी सकाळी राणी चन्नम्मा सर्कल येथून जिल्हाधिकारी कार्यालयावर जोरदार निदर्शने करीत भव्य मोर्चा काढण्यात आला. या आंदोलनाची पूर्वकल्पना असल्यामुळे आज जिल्हाधिकारी कार्यालय आवारात मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. स्वतः शहर पोलीस आयुक्त भूषण बोरसे बंदोबस्तावर जातीने लक्ष ठेवून होते. मोर्चाने जिल्हाधिकारी कार्यालय आवारात आगमन होताच जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांनी मोर्चाला सामोरे जाऊन निवेदनाचा स्वीकार केला. बी एस सी the textile मॉलच्या डबल डिस्काउंट ऑफरला दिनांक सहापासून प्रारंभ. टिळकवाडी येथील B S C the textile mall या शोरूमच्या वतीने दिनांक सहापासून डबल डिस्काउंट ऑफरला प्रारंभ होत आहे, अशी माहिती शोरूमच्या वतीने संचालक बी सी शेखर आणि वेद यांनी पत्रकार परिषदेत दिली. B S C textile mall शोरूमने ग्राहकांची मने जिंकली आहेत. बेळगावसह आसपासच्या भागातून अनेक ग्राहकांनी मॉलमध्ये खरेदीला नेहमीच प्रसिद्धी दिली आहे. ग्राहकांच्या सेवेसाठी सातत्याने विशेष योजना उपलब्ध करून देण्याचे सत्र B S C textile mall यांनी सुरू ठेवले आहे. यामधूनच आता यावर्षीची डबल डिस्काउंट योजना दिनांक सहापासून सुरू होत आहे, असे त्यांनी सांगितले. आगामी सणासुदीच्या दिवसांमध्ये ग्राहकांना सवलतीच्या दिवस दरात खरेदी करून देण्यासाठी ही योजना आहे. त्याचबरोबर या योजनेच्या बरोबरीने आता चांदीच्या दागिन्यांचे दालन हे देखील इथे सुरू करण्यात आले आहे. हे ग्राहक वर्गासाठी विशेष आकर्षण असेल, असे त्यांनी सांगितले. यावेळी शोरूमचे व्यवस्थापक अमजद जमादार आणि इतर सहकारी उपस्थित होते.
राकसकोप धरण भरले, पाणी टंचाईचे संकट दूर झाले. मागील काही दिवसांपासून सातत्याने संततधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे आता शहरात सर्वत्र पाणीच पाणी झाले आहे. त्याचबरोबर शहराची तहान भागवणाऱ्या राकसकोप जलाशयात देखील पुरेसा साठा निर्माण झाला आहे. त्यामुळे धरणाची दारे देखील उघडण्यात आली आहेत. त्यामुळे राकसकोप भरले आणि पाणी टंचाईचे संकट दूर झाले अशी भावना व्यक्त होत आहे. बेळगाव शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या राकसकोप पाणलोट क्षेत्रातील जलाशयाला मिळणाऱ्या नदी नाल्यातून पाणी दुथडी भरून वाहू लागले आहे. पाण्याचा प्रचंड प्रवाह जलाशयाला येऊन मिळत असल्याने पाणी पातळीत वाढ झाली आहे. बुधवारी सकाळी पाणी पातळी चोवीसशे एकाहत्तर पूर्णांक सत्तर फुटावर गेल्यानंतर सायंकाळी ही पातळी चोवीसशे बहात्तर पूर्णांक पन्नास फुटावर गेली. राकसकोप जलाशय आता काठोकाठ भरण्याच्या उंबरठ्यावर येऊन ठेपले असून ते पूर्ण भरण्यासाठी केवळ अडीच फूट पाण्याची आवश्यकता आहे. त्यानंतर जलाशय व्यवस्थापनाने संभाव्य धोका टाळण्यासाठी दोन दरवाजे उघडले आहेत. रोटरी क्लब ऑफ बेळगावच्या नूतन पदाधिकाऱ्यांचा अधिकारग्रहण समारंभ उद्या. रोटरी क्लब ऑफ बेळगावच्या रोटरी वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीससाठी नूतन संचालक मंडळाचा अधिकारग्रहण समारंभ शुक्रवार दिनांक चार रोजी संध्याकाळी सात वाजता फाउंड्री क्लस्टर हॉल येथे होणार आहे. या कार्यक्रमात नवीन अध्यक्ष म्हणून विनायक उर्फ संदीप नाईक तर सचिव म्हणून डॉक्टर संतोष पाटील यांची निवड झाली आहे. सुनीश मेत्राणी यांना कोषाध्यक्ष म्हणून सूत्रे प्रदान करण्यात येणार आहेत. Assistant governor R T N Rajesh Kumar Talegaon यांच्या उपस्थितीत इन्स्टॉलिंग ऑफिसर अविनाश पोद्दार यांच्या हस्तेही नियुक्ती करण्यात येईल. माजी अध्यक्ष सुहास चांडक आणि मावळत्या सचिव डॉक्टर मनीषा हेरेकर हे देखील कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. सिद्धरामय्यांच्या संदर्भात आर अशोक यांचे वादग्रस्त वक्तव्य.
राज्याचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या हे ऑक्टोबरनंतर पाय उतार होतील असे विधान भाजप नेते आर अशोक यांनी केले आहे. त्यामुळे पुन्हा एकदा राज्यात चर्चेला ऊत आले आहे. काँग्रेसच्या काही नेत्यांनी सिद्धरामय्या यांच्या संदर्भात केलेल्या वक्तव्यानंतर आता भाजप नेते देखील यामध्ये उतरले आहेत. त्यामध्ये आर अशोक हे भाजपचे प्रभावी नेते मानले जातात. त्यांनी सिद्धरामय्या हे देखील आता ऑक्टोबर ते नोव्हेंबरच्या दरम्यान पाय उतार होतील असे विधान केले आहे. या विधानानंतर पुन्हा एकदा राजकीय चर्चेला उधाण आले आहे. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.